वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयभ्यस्त्राहिनो देवी दुर्गे देवी नमोस्तुते. ॐ सिन्दूरारुणविग्रहं त्रिनयनां माणिक्यमौलिस्फुरत तारानायकशेखरां स्मितमुखीं मापीनवक्षोरुहां पाणिभ्यां मलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् परामम्बिकाम्. दिनांक 18 मार्च 2025 मंगळवार या दिवशी श्री क्षेत्र वज्रेश्वरी इथे आपण सर्व नित्यप्रती श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथ पठन करत असतो. तर नेमकं आपण या वज्रेश्वरीलाच का म्हणून विशिष्ट प्रकारची उपासना करत आहोत, श्री चक्रराजांचं पूजन अर्चन करत आहोत, श्री दुर्गा सप्तशतीचं पठन, हवन, तर्पण, मार्चन, कुंकुमार्चन आदी विविध प्रकारचे उपक्रम राबवत आहोत. तर श्री नवनाथ भक्तिसार अध्याय क्रमांक 7 प्रमाणे ज्यावेळेस वीरभद्र आणि मच्छिंद्रनाथ यांचं रणकंदन माजलं होतं आणि त्या रणकंदनामध्ये वीरभद्र हे संपूर्ण देवसेनेसह भस्मीसात झाले होते, त्यावेळेस भगवान शिवांचा दुखी चेहरा बघत मच्छिंद्रनाथांनी त्यांना विनंती केली की ज्यावेळेस मी बद्रिकाश्रमामध्ये तपाचरणासाठी होतो त्या कालावधीमध्ये एका आईसारखी आणि पित्यासारखी काळजी तुम्ही घेतली होती, माझ्यामुळे तुम्ही दुःखी असावं हे मला शोभत नाही. त्यावेळेस भगवान शिवांनी सांगितलं, वीरभद्र हा मला गणेश आणि कार्तिकांसमवेतच प्रिय आहे, म्हणून त्याच्या अशा अवस्थेमुळे मला थोडं दुःख झालं. त्यावेळेस मच्छिंद्रनाथांच्या सांगण्यावरून भगवान शिवांनी तो वीरभद्रांचा सांगाडा एकत्र करून त्यांच्या समोर ठेवला. जणू काही एका पित्याने पुत्राची परीक्षा बघितली की मी शिकवलेली मंत्रविद्या याने कितवत अवगत केलेली आहे. म्हणून मच्छिंद्रनाथांनी अमृत संजीवनी मंत्राचा जप करून वीरभद्राला सजीव केलं. संपूर्ण देवसेना ही व्यवस्थित पूर्वस्थितीला आणली आणि त्यानंतर संपूर्ण देवी देवतांनी त्यांना विशिष्ट आशीर्वाद देत आपले आपले अस्त्र आणि शस्त्र प्रदान केले होते. त्यानंतर सर्वांसमवेतच मच्छिंद्रनाथांनी समस्त देवी देवतांना विनंती केली की मला मणिकर्णिका स्नान करण्याची फार इच्छा आहे. आणि मणिकर्णिका आपल्या सर्वांना माहीत आहे, आपल्याला मणिकर्णिका विचारलं तर आपण सांगतो मणिकर्णिका काशीत आहे. हो, कारण काशी ही दिसायला जरी आपल्यासारखी असली तरी ती पृथ्वीच्या नवखंडात मोडत नाही, ते 10वं खंड आहे. तसंच मच्छिंद्रनाथांना ज्या मणिकर्णिकेचं स्नान करायचं होतं ते मणिकर्णिका तीर्थ म्हणजे काशीचं नव्हे तर देवलोकामध्ये ज्या ठिकाणी ब्रह्मलोक असेल, शिवलोक असेल आणि वैकुंठ असेल, या तिघांच्या सीमेलगत जे पवित्र तीर्थ असतं त्याला मणिकर्णिका तीर्थ म्हटलं जातं. तर त्या मणिकर्णिकेमध्ये स्नान करण्याची इच्छा जेव्हा मच्छिंद्रनाथांनी व्यक्त केली त्यावेळेस भगवान विष्णूंनी त्याला होकार देत स्वतःच्या विमानामध्ये घेऊन 1 वर्षांपर्यंत वैकुंठामध्ये निवास करते झालेत. नवनाथ भक्तिसारामध्ये इतका स्पष्ट उल्लेख आहे की जेवणासाठी, निद्रेसाठी, फिरण्यासाठी अशा पद्धतीने मच्छिंद्रनाथ हे विष्णूंच्या सहवासात होते. त्यावेळेस त्यांनी हे सुद्धा म्हणालेत की पूर्वजन्मामध्ये मी नवनारायण असताना आम्ही सर्व 9च्या 9 नारायणांनी शुकदेवांसमवेत मेरू पर्वताच्या परिसरात समाधी घेतली होती. मला ती समाधी बघण्याची इच्छा आहे. ती सुद्धा श्रीमन नारायणांनी त्यांना दाखवून आणली होती. मग याला 1 वर्ष होत असता असता महादेवांनी मच्छिंद्रनाथांना 1 वर्ष कैलासात ठेवून घेतलं. त्यानंतर 3 महिन्यांसाठी ते इंद्रांसमवेत अमरापुरीमध्ये राहिले. त्यानंतर पुन्हा नारदांना सांगून ब्रह्मलोकांनी त्यांना ब्रह्मलोकात बोलावून घेतलं आणि त्या ठिकाणी ते 6 महिन्यांपर्यंत निवास करते झाले. नंतर प्रत्येक देवी देवता आणि यक्षगंधर्वांनी आपापल्या लोकांमध्ये त्यांना एक एक दिवसासाठी राहण्याची विनंती करत असताना अशा पद्धतीने 1-2 नव्हे तर 7 वर्ष मच्छिंद्रनाथ संपूर्ण देवसृष्टीमध्ये विचरले आणि त्यानंतर संपूर्ण देवी देवतांचे आज्ञा आणि आशीर्वाद घेऊन ते पुन्हा पृथ्वीतलावर आले. नवनाथ भक्तिसारमध्ये असा उल्लेख आहे की ते वज्रवनामध्ये जाते झाले. आता वज्रवन हा पूर्ण परिसर म्हणजे कोणता, तर सध्या ज्याला वसई आपण म्हणतो या वसईच्या पूर्ण परिसराला वज्रवन हे पौराणिक नाव आहे. त्या वज्रवनात आल्यानंतर त्यांनी असं बघितलं की वज्र भगवतीच्या आजूबाजूला 360 पवित्र कुंड आहेत, उकळत्या पाण्याचे आहेत, म्हणजेच गरम पाण्याचे आहेत. हे पाहिल्यानंतर त्यांना आश्चर्य वाटलं. त्यांनी त्या मंदिरातल्या पुजाऱ्याशी चर्चा केली की हे 360 कुंड नेमके काय आहेत. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की पूर्वकाळामध्ये इथे वशिष्ठ ऋषींनी एक अनुष्ठान मांडलं होतं आणि त्या अनुष्ठानामध्ये 360 देवता सम्मिलित होण्यासाठी आल्या होत्या. त्यामुळे प्रत्येक देवतेने आपल्या नावाचं एक कुंड तयार केलं नित्य स्नान आणि उपासनेसाठी. तीही 360 कुंड आहेत. असं पाहिल्यानंतर सहज मच्छिंद्रनाथांच्या मनात आलं, देवतांनी 360 कुंड ही स्वतःसाठी निर्माण केली, आपण जगदंबेसाठी काही करू शकतो का? म्हणून त्यांनी एक जागा निश्चित करून त्या ठिकाणी एक कुंड तयार केलं. त्या कुंड तयार केल्यानंतर वरुण अस्त्राने म्हणजेच वरुण मंत्राने आणि अपास्त्राच्या साह्याने त्यांनी पातालातल्या भोगवती नदीला वर घेतलं आणि भोगवती नदीचं जल वर घेतल्यानंतर स्वतःचा त्रिशूल हा अग्नि अस्त्राने अभिमंत्रित करून व्यवस्थित त्या कुंडाच्या मधोमध खोचला आणि एक पवित्र कुंड तयार केलं जगन्मातेच्या स्नानासाठी. त्या भोगावतीच्या तापलेल्या जलाने त्यांनी भगवती वज्राबाई म्हणजेच वज्रेश्वरी मातेला स्नान घातलं, अभिषेक केला. त्यावेळेस जगदंबा प्रत्यक्ष झाल्या. आईसाहेबांना प्रत्यक्ष बघून मच्छिंद्रनाथांच्या आनंदाचा पारावार राहिला नाही. आईसाहेबांना सुद्धा आपल्या लेकराला बघून फार माया दाटून आली. त्यावेळेस जगन्मातेने एक महिन्यासाठी मच्छिंद्रनाथांना या वज्रेश्वरीच्या परिसरात ठेवून घेतलं. त्यावेळेचं वज्रेश्वरी आज सारखं वर्दळलेलं नव्हतं. त्यावेळेत वज्रेश्वरीला काही दिव्य साधकच जाऊ शकत होते आणि उपासना करू शकत होते, कारण परिसरामध्ये त्या मातेच्या अस्तित्वाची जाणीव सुद्धा एवढी नव्हती. त्यावेळेस सहज एक महिन्यामध्ये विविध प्रकारच्या विषयांचं मार्गदर्शन जगन्मातेंकडनं मच्छिंद्रनाथांना झालं. साधनेचे बारकावे त्यांच्याकडनं मच्छिंद्रनाथांनी शिकले. परंतु ते शिकत असता असता मच्छिंद्रनाथांना मनामध्ये एक इच्छा प्रकट झाली. त्यांनी ती आईसाहेबांना बोलवून दाखवली, माते आपलं नाव वज्रेश्वरी कसं काय पडलं? त्यावेळेस वज्रेश्वरी माताने स्वतःच्या जन्माची कथा मच्छिंद्रनाथांना सांगितली. नवनाथ भक्तिसार अध्याय क्रमांक 7चा उत्तरांग जर आपण व्यवस्थित वाचला तर आपल्या सर्वांना लक्षात येईल की पूर्वकाळी याच परिसरामध्ये वशिष्ठ ऋषींनी संपूर्ण ऋषी समुदायासमवेतच 12 वर्ष 12 दिवसांचा एक महायज्ञ आयोजित केला होता. आणि त्या महायज्ञाच्या पूर्णाहुतीच्या जवळ म्हणजेच सांगतेच्या वेळेमध्ये इंद्र सपरिवार तिथे आले. सपरिवार आल्यानंतर म्हणजे अशी पद्धत असते की आपल्यापेक्षा वयाने किंवा आपल्यापेक्षा अधिकाराने मोठी व्यक्ती जर आली तर उत्थापन द्यायचं असतं, म्हणजेच काय, जागेवरनं उठून त्यांचं स्वागत करायचं असतं. परंतु शास्त्राची आज्ञा सुद्धा अशी आहे, जो व्यक्ती दाराशी आला असेल त्याच्यापेक्षाही अनेक पटीने मोठ्या असणाऱ्या देवतेची अगर उपासना चालू असेल तर आपलं आसन सोडू नये, हा त्या देवतेचा अपमान मानला जातो. आणि दुसरा असं, जर आसन सोडून त्या व्यक्तीला महत्त्व देत आपण जर उठलात तर त्या देवतेचा कोप त्या व्यक्तीवर होतो.
म्हणून या इंद्रदेवतेच्याच भल्याचा विचार करून वशिष्ठादी ऋषीमुनींनी आपली बसलेली जागा सोडली नाही. ती जागा न सोडल्यामुळे यांनी माझा अपमान केला असं मानून इंद्राने त्यांच्यावर वज्राचा प्रहार केला होता. आणि वज्र जर आपल्याला शस्त्रांची थोडीफार ओळख असेल तर आपल्याला कळेल, वज्र हे शस्त्र कुठल्याही धातूपासून तयार झालेलं नाही. दधीची ऋषींच्या अस्थिचा जो सापळा होता त्याच्यापासून तयार केलेला ब्रह्मतेजाने युक्त असं जे शस्त्र होतं त्यांना वज्र म्हटलं गेलं, की ज्या वज्रासमोर कुठल्याही प्रकारचं अस्त्र टिकत नाही, कोणत्याही प्रकारचं मंत्र जाळ चालत नाही. असा वज्र ज्यावेळेस त्यांनी वशिष्ठांवर प्रक्षेपित केला तर वशिष्ठ हे प्रभू रामचंद्रांचे कुलगुरू होते आणि वशिष्ठ या यज्ञाला बसत असताना त्यांनी रामचंद्रांकडे एक जबाबदारी दिली होती की बाळा रामचंद्रा, मी हा यज्ञ संपन्न करेपर्यंत या यज्ञाच्या पूर्ण परिसराच्या संरक्षणाची जबाबदारी मी तुझ्यावर देत आहे. कुठल्याही प्रकारच्या नैसर्गिक अगर कुठल्याही अनपेक्षित जर अडथळे किंवा विघ्न इथे आले ते तू निवारण करावेस. असं सांगितल्यानंतर प्रभू रामचंद्रांनी ते मान्य केलं होतं. म्हणून जेव्हा इंद्राने आपलं वज्र हे समस्त ऋषी समुदायांकडे सोडलं त्यावेळेस प्रभू रामचंद्र हे मध्ये आले आणि त्यांनी एक दर्भाची काडी घेऊन त्यावर शक्तिमंत्र अभिमंत्रित केला आणि तो वज्राच्या दिशेने सोडला. तोच त्या दर्भाच्या अग्रावरण भगवती प्रकट झाल्या आणि त्यांनी ते वज्र गिळंकृत केलं. जिने वज्राला सुद्धा पचवलं अशी शक्ती म्हणजे वज्रेश्वरी. म्हणून त्यावेळेस वज्रेश्वरी मातेने केलेल्या त्या अस्त्राचा पराभव बघून इंद्राला स्वतःच्या चुकीची जाणीव झाली की ऋषींनी जे केलं होतं ते माझ्या भल्यासाठी केलेलं होतं, कारण ऋषी उपासना करत होते त्या परांबिकेची की जी अनंत कोटी ब्रह्मांडाची आदिजननी आहे, जिची उपासना स्वतः त्रिदेव आणि त्रिशक्ती करतात. ज्यावेळेस त्या जगदंबेची उपासना होताना त्यांचं दिव्य तत्व प्रकट होतं, स्वतः त्रिदेव आणि त्रिशक्ती हात जोडून उभं राहून ज्या मातेला अनुमोदन करतात त्या मातेची उपासना चालू असताना मी अशी अपेक्षा करणं की माझ्यासाठी या ऋषींनी उभं राहावं ही माझी चूक होती. म्हणून स्वतःची चूक लक्षात आल्यानंतर त्यांनी ऋषींची क्षमा मागितली, प्रभू रामचंद्रांची क्षमा मागितली. दोघांनाही त्यांना क्षमा केल्यानंतर इंद्रांनी आपलं वज्रास्त्र परत मागितलं. प्रभू रामचंद्रांनी भगवती मातेला विनंती करून त्यांच्याकडनं वज्र परत मिळवला आणि इंद्राला परत केलं. अशा पद्धतीने या वज्रेश्वरी मातेच्या प्राकट्याची संपूर्ण कथा ही नवनाथ भक्तिसारामध्ये येते. आता आपण इथे उपासना काय करायला जात आहोत, तर साधारणतः जर ही कथा तुम्ही नीट ऐकली तर त्या कथेमध्ये समजेल की ज्या ठिकाणी देवादिकांचा सुद्धा कोप होतो आणि त्यात आपली काही चुकी नसताना एखाद्या देवतेचा रोष तुमच्यावर आला आणि एखाद्या देवतेने तिच्या संपूर्ण बलाचा प्रयोग करून जर तुमचा सर्वस्व नाश करण्याच्या इच्छेने कुठल्याही प्रकारचं एखादं गंडांतर आणलेलं असेल, ते जर निवारण करायचं असेल तर वज्रेश्वरीला शरण जावं लागतं. कारण त्या देवतेचा शास्त्रसंमत नसणारा जो काही भेद आहे तो जगन्मातेला माहीत असतो आणि ती त्यांचा तो बेत उद्ध्वस्त करते. म्हणूनच का होईना जगन्मातेच्या शरण जाऊन आत्ता येणारा 2025 पासून 7.5 वर्षांचा जो कालावधी आहे हा मानव सृष्टीला नव्हे पूर्ण निसर्ग सृष्टीला इतका भयंकर असेल की त्या कालावधीमध्ये आपण ऐकले नसतील असे वेगवेगळ्या प्रकारचे आजार आपल्याला ऐकायला मिळतील. या पूर्ण भारतभूमीच्या पलीकडे भारतात असो किंवा जगभरामध्ये असो काही काही ठिकाणी युद्धाचे रणशिंग फुंकले जातील. त्या युद्धामधले विविध प्रकारच्या ज्या काही अस्त्रशस्त्रांचा, मिसाईल्सचा किंवा ज्या कोणत्या आपल्याला माहीत नसणाऱ्या शस्त्रांचा वापर होईल त्यापासून निसर्ग कलुषित होण्याची शक्यता आहे, रोगजंतू बळकावण्याची शक्यता आहे किंवा असा काही प्रकारचा भाग होईल की ज्यामुळे कायमस्वरूपी पुढची पिढी विकलांग होईल की काय अशी भीती उत्पन्न होईल. म्हणून या संभावित सर्व विघ्नांपासून संपूर्ण सेवक वर्गांचं, संपूर्ण भक्तांचं संरक्षण व्हावं म्हणून या उद्देशानेच सर्वजण जात आहोत वज्रेश्वरी मातेच्या शरणी. आणि मग तिथे आपण करणार काय आहोत तर तीन गोष्टी प्रामुख्याने आपल्या सर्वांना जाणवल्या. त्यात जगन्मातेचा शब्दही असा होता की मच्छिंद्रनाथा, प्रभू रामचंद्रांनी ज्यावेळेस ते वज्र परत मिळवून इंद्राला परत केलं त्यावेळेस समस्त देवी देवता पूर्णाहुती प्रदान करत आपापल्या लोकाला जाते झाले, परंतु रामचंद्र तिथे थांबले. त्यांनी भोगावती नदीच्या जलाच्या साह्याने माझी प्राणप्रतिष्ठा केली आणि विनंती केली होती की माते, जसं ऋषींवर संकट आलं, जसं त्यांच्या शुभ कार्यामध्ये विघ्न तयार करण्यासाठी देवशक्तीच कारणीभूत ठरली, त्यावेळेस तू प्रकट होऊन हा समतोल घेतला, तर माते पुढे भविष्यामध्ये ज्या ज्या वेळेस असा काही उपद्रव होईल की ज्यावेळेस देवसृष्टी असो किंवा मानवांकडनं विविध प्रकारचे आपत्तीजनक काही प्रहार होतील, हल्ले होतील किंवा युद्धजन्य परिस्थिती येईल, त्यावेळेस माते तुझ्या शरणी जे कोणी येतील त्यांना त्या संपूर्ण झळेपासून वाचव.
या विनंतीवर वज्रेश्वरी माता इथे स्थानापन्न झाल्या होत्या. आणि म्हणूनच वज्रेश्वरी माता म्हणाल्या होत्या की पाताळाच्या भोगावतीने श्री रामचंद्रांनी माझी स्थापना केली, त्यानंतर हे भोगावतीचं जल आणून तापवून तू माझा अभिषेक केला. म्हणजेच रामचंद्रांनी थंड पाण्याने, परंतु तू गरम पाण्याने माझा अभिषेक केलेला आहेस, म्हणून काकणभर तुझी उपासना जास्त श्रेष्ठ मानते. म्हणून मग काय, तर वज्रेश्वरी मातेला संतुष्ट करणारी जी एक बाब आहे त्यातली पहिली बाब येते भोगावती नदीचं पाणी. दुसऱ्या बाबीच्या बाबतीत विचार केला तर यज्ञकर्म जिथे चालतं त्या यज्ञकर्माच्या रक्षणासाठी आणि ते यज्ञकर्म संपूर्ण फलद्रूप करण्यासाठी जगन्मातेचं अस्तित्व प्रकट होतं. म्हणून दुसरा टप्पा आला यज्ञ. आणि तिसरा टप्पा म्हणजे काय, तो यज्ञ कोणाच्या उद्देशाने चालू होतात, तर स्वतः वज्रेश्वरी मातेच्या सुद्धा ज्या आराध्या आहेत, स्वतः रामचंद्रांनी किष्किंधा नगरीमध्ये सीता मातेच्या शोकापासून निर्मुक्त होण्यासाठी आणि रावणावर विजय मिळावा यासाठी लंकेच्या तटावर या दोन ठिकाणी ज्या मातेला प्रसन्न करण्यासाठी श्रीचक्र यज्ञ त्यांनी संपन्न केला, त्या भगवती परांबा म्हणजेच राजराजेश्वरी श्री ललिता महात्रिपुर सुंदरी, की ज्यांना आपल्या लौकिक भाषेत आपण श्री माता म्हणतो, या श्रीमातेचा उपासना पर्व तिथे चालू होता. म्हणून या तिन्ही गोष्टी जिथे एकत्र झाल्या तिथे वज्रेश्वरी मातेचं प्राकट्य आणि आशीर्वाद मिळाला होता. आज पुन्हा तोच क्रम परत येतो आहे. कसा, तर भोगावती नदी यांचं थोडं संशोधन करता करता कोल्हापूरमध्ये राधानगरी धरणावर, म्हणजे राधानगरी धरण ज्या नदीवर आहे त्याला भोगावती म्हटली गेली. त्या भोगावती नदीचा उगम त्या राधानगरीच्याच जंगलाच्या परिसरात कुठेतरी आहे. म्हणून वेदविज्ञानाचे प्रतिनिधी त्या संगमस्थानाचा किंवा त्या उगमस्थानाचा शोध करत जात आहेत आणि तिथलं पाणी मिळवून आपण वज्रेश्वरी मातेचं पूजन संपन्न करणार. हा पहिला टप्पा. दुसरा, वशिष्ठादी ऋषींनी 12 वर्ष 12 दिवसांपर्यंत ज्या क्रमाने यज्ञ केला होता तो क्रमही श्री जगदंबा कृपेने आपल्याला मिळाला आहे. म्हणून बरोबर त्रेतायुगानंतर पुन्हा तोच यज्ञ संपन्न करण्यासाठी आपण सर्व अग्रेसर आहोत. तिसरा टप्पा, त्या यज्ञाची जी मूळ देवता होती ज्यांना आपण श्री ललिता महात्रिपुर सुंदरी किंवा श्री माता म्हणतो, त्याच मातेचं श्रीचक्र पुन्हा आपण वज्रेश्वरीमध्ये पूजनात जात आहोत. म्हणून जो त्रिकूट त्रेतायुगात एकत्रित झाला होता तोच त्रिकूट आपण या कलियुगामध्ये सर्व भाग्यवान करत आहोत. भोगावतीच्या जलाने जगन्मातेचं पूजन, चंडी यज्ञाचं आयोजन आणि श्रीचक्र राजाचं पूजन या त्रिकुटाने आपण तिथे सामोरे जाणार आहोत. म्हणून या ऐतिहासिक क्षणामध्ये आपण सर्वांनी आवर्जून सम्मिलित व्हा. का म्हणून, तर तिथे दिनक्रमच आपला असा असणार की साधारणतः 8च्या सुमारास सर्वजण आल्यानंतर संकल्प होईल. संकल्प झाल्यानंतर काही सेवेकरी हे यज्ञासाठी बसतील. कारण का तर पंचांग पुरश्चरण आपल्याला सप्तशतीचं करायचं आहे. आपण केलेल्या सेवेचं मोजमाप जेव्हा झालं त्यावेळेस गुरुपीठामध्ये असं लक्षात आलं की 95 कोटीच्या आसपास पाठ संपन्न झालेले आहेत. म्हणजेच काय तर एक अब्ज पाठ होण्यासाठी आता 5 कोटी फक्त पाठ शिल्लक आहेत. म्हणून हळूहळू आपण त्या अब्जचंडीच्या सांगतेकडे अग्रेसर होत आहोत आणि म्हणूनच की काय त्याचा प्रारंभ वज्रेश्वरीच्या पायथ्यापासून आपण करत आहोत. म्हणूनच तिथे आपण पंचांग पुरश्चरणासहित सप्तशती करत आहोत की ज्यामध्ये एक समुदाय दुर्गा सप्तशतीचं पठण करेल, एक समुदाय हा हवनाला बसेल, एक समुदाय तर्पण करेल सप्तशतीचं, एक समुदाय मार्चन करेल आणि हा सर्व सांगते नंतर तिथे आपण कुमारिका आणि सवाष्ण पूजन करून भोजनाची संकल्पना पूर्ण करत आहोत. म्हणजे पहिलं एक लघु पंचांग पुरश्चरण सप्तशतीचा आपण करत आहोत ते वज्रेश्वरीला. आणि म्हणूनच ह्या क्रमामध्ये बरोबर 8 वाजेच्या सुमारास संकल्प होईल. संकल्पानंतर या पंचांग पुरश्चरणाला ज्याला जिथे भाग्य मिळेल तो त्या ठिकाणी बसून पाठ पठण करणारे पाठ वाचतील, हवन करणारे हवन करतील, तर्पण करणारे तर्पण करतील, कुंकुमार्चन करणारे कुंकुमार्चन करतील. अशा पद्धतीने चार सर्व संपल्यानंतर या पूर्ण यज्ञाची फलश्रुती आपल्याला मिळावी आणि ज्या परांबिकेच्या कृपेने संपूर्ण चराचर सृष्टी ही स्पंदित होते की जी सृष्टी उत्पत्ती स्थिती लय तिरोधान आणि अनुग्रह करणारी आहे, ज्या परांबिकेची कृपा मिळावी म्हणून दर पौर्णिमेला स्वतः प्रभू अनघा दत्तात्रेय हे गिरनार पर्वतावर, लक्ष्मीनारायण वैकुंठामध्ये, पार्वती परमेश्वर कैलासावर आणि ब्रह्मा सरस्वती ब्रह्मलोकामध्ये श्री चक्रपूजन करतात. त्या परांबिकेचीच कृपा संपादन करण्यासाठी आपण पुन्हा श्री चक्रराजांचं पूजन वज्रेश्वरीच्या भूमीत करत आहोत. आपल्यापैकी बरेच सेवेकरी हे सहस्त्रनाम पठत आहेत, म्हणजे श्री ललिता सहस्त्रनाम पठन करणारे आहेत. त्यात एक ओवी आहे, वज्रेश्वरी वामदेवी वयोवस्था विवर्जिता. जर आपण श्रीचक्राचा अभ्यास करायला जातो तर त्यातही आपल्याला कळतं की वज्रेश्वरी नावाची एक देवता श्रीचक्रातही निवास करते. म्हणूनच की काय श्रीचक्राच्या एक देवतेच्या सन्निधानी जाऊन आपण श्रीचक्राचं पूजन करत आहोत की जे नाव सहस्रनामामध्ये स्वतः जगन्मातेने धारण केलेलं आहे. म्हणून ही सुद्धा ऐतिहासिक घटना आहे. त्रेतायुगामध्ये जे ऋषीमुनी प्रभू रामचंद्रांसमवेत उपासना करण्यासाठी इथे होते, जणू त्याच ऋषींच्या गोत्रामध्ये आपण सर्व आहोत आणि त्याच ऋषींच्या आशीर्वादाने, आपल्या गुरुच्या कृपेने आणि विशेष म्हणजे आपल्या आई-बाबांच्या आशीर्वादाने आणि आपली केलेली सेवा ही जगन्मातेला अंशतः का होईना मान्य झाली असावी, म्हणून आपण सर्वजण एकत्र होत आहोत वज्रेश्वरीच्या पायथ्याशी. म्हणून आपण सर्वांनी आपल्या जीवनातला थोडा महत्त्वाचा वेळ काढून भविष्यातल्या पिढींना भविष्यात आवासून असणाऱ्या विविध प्रकारच्या संकटांपासून वाचवण्यासाठी, युद्धजन्य परिस्थितीच्या झळेपासून संरक्षण करण्यासाठी एकत्र येऊया वज्रेश्वरीच्या पायथ्याशी आणि साकड घालूया जगन्मातेला की माते, आम्ही सर्व इथे यज्ञाच्या रूपामध्ये, पूजनाच्या रूपामध्ये आपली उपासना करत आहोत. तशाच आमच्या जीवन यज्ञामध्ये कुठल्याही प्रकारच्या देवसृष्टीपासून जर काही उत्पात होत असतील, कुठल्याही प्रकारच्या कुप्रयोगांनी आमचं जीवन हे जगेनासं झालं असेल तर माते त्या सर्वांपासून आमचं संरक्षण करा आणि आम्हाला हे जीवन जगणं सोपं देऊन परांबिकेची भक्ती प्रदान करा आणि त्यांच्यापर्यंत घेऊन चला. म्हणून तीच विनंती करण्यासाठी आपण सर्व एकत्र होणार आहोत वज्रेश्वरीच्या पायथ्याशी दिनांक 18 मार्च 2025 मंगळवारच्या दिवशी. म्हणून आपण प्रत्येकाने येताना सोबत काय आणायचं असेल तर आपापलं आसन, पळी, पेला, ताम्हण, गंध, अक्षता, हळदी, कुंकू, फुलं, खडीसाखर, सोबतच श्री श्री चक्रराज पूजनाचा संच आणि मराठी दुर्गा सप्तशती ग्रंथ या सर्व साहित्यासह आपल्याला तिथे एकत्रित यायचं आहे आणि या पूजनाला सामोरे जायचं आहे. म्हणून आवर्जून सर्वांनी तिथे यायचं करावं आणि ह्या ऐतिहासिक आणि प्रत्येक युगातच क्वचित होणाऱ्या साधनेमध्ये सहभागी व्हावं आणि स्वतःला उपकृत करून घ्यावं. Shri Swami Samarth. श्री माता.